नमस्कार, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारचा, म्हणजे परवाचा. तर कालच हा व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण एडिटिंगला टाईमच मिळाला नाही, कारण काही ना काही कामं येत राहतात घरामध्ये आणि मग व्हिडिओ राहून जातो. पण आपल्याला सगळंच पाहायला लागतं ना, पाहुणे रावळे आलेले पाहावं लागतं, त्यानंतर घरामधलं पण पाहावं लागतं. मग एखादा दिवस हा व्हिडिओ लेट झाला तर काही हरकत नाही म्हटलं, मग मी आज व्हिडिओ हा अपलोड करते. तर चारही गुरुवारचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर म्हटलं शेवटच्या गुरुवारचा व्हिडिओ आपला छानपैकी असा थोडासाच छोटासा आहे, पण तो शेअर करते मी. तर पूजेची मांडणी कशी केली, पूजा कशी केली मी शेवटच्या गुरुवारी, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओ मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर गुरुवारी मी सकाळी लवकर उठले, त्यानंतर बाहेरची रांगोळी, सडा रांगोळी सगळं करून घेतलं, उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं आणि त्यानंतर मी रोजची देवपूजा पण करून घेतली घरातली आणि गुरुवारच्या पूजेची तयारी पण करून घेतली होती मी रात्रीच थोडीशी. सगळं सामान एकत्र करून घेतलं होतं, म्हणजे सकाळचं आपल्याला पूजा मांडायला सोपं पडतं. तर मी पूजेची मांडणी करून घेते. सगळ्यात आधी मी कलश तयार करून घेतला आणि कलशाला छानपैकी असं देवीच्या स्वरूपामध्ये सजवून घेतलं. आधी समई लावून घेतली होती आणि मग कलश तयार करून घेतला. कलश तयार करून घेतला की म्हणजे आपला तिकडं पलीकडे हात लागत नाही आणि समई एक साईडला लावून घेतली म्हणजे दिव्यालाही हात लागत नाही. आणि विडे तयार करून घेतली मी, सगळीकडे व्यवस्थित विडे ठेवून घेतले. विडे आधी ठेवून घेतले की आपल्याला समजतं की कुठल्या देवांची कुठं स्थापना करायची व्यवस्थित. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली, त्यांना अभिषेक घालून, आणि त्यानंतर देवी लक्ष्मीची मूर्ती आहे, तर देवी लक्ष्मीच्या मूर्तीला पण मी अभिषेक घालून घेतला. ही देवी लक्ष्मीची मूर्ती मी दिवाळीच्या वेळेस घेतली होती. सॉरी, मी मूर्ती बोलले, तर आपल्या देवांना कधीही मूर्त्या असं बोलू नयेत असं म्हणतात, विग्रह असं म्हणतात. तर देवी लक्ष्मीचा विग्रह मला चांदीचाच घ्यायचा होता, पण कसं होतं त्याचं चांदीचं 3-4 दिवसातून त्याला उजळून घेतलं नाही की ते असं काळपट पडल्यासारखं होतं पटकन चांदी. त्यामुळं मी पितळाचाच विग्रह घेतला देवी लक्ष्मीचा. म्हणजे ते 8 दिवसातून आपण एकदा जरी 15 दिवसातून उजळून घेतलं की छान निघतात, एकदम चकाचक निघतात.
तर मी पितळाचा देवी लक्ष्मीचा विग्रह घेतला आणि कमळात बसलेली देवी लक्ष्मी आहे, तुम्ही बघू शकता. तर देवी लक्ष्मीचा विग्रह मी हा ऑनलाईन पाहिलं होतं, इतके छान नागडोळे होते त्याला. कसं असतं ना, एखादी गोष्ट आपल्याला मनात भरली की असं वाटतं तेच पाहिजे आपल्याला. तर माझं तेच झालं. मला देवी लक्ष्मीची जी विग्रह आहे तर तो खूप आवडला होता ऑनलाईन. मी 3-4 दुकानं फिरले, शेवटी एका दुकानामध्ये मला ही देवी लक्ष्मीचा विग्रह मिळाला आणि त्यालाही खूप छान असं नागडोळे कोरलेले आहेत. कसं आहे ना, आपण हे विग्रह एकदाच घेत असतो, सारखे सारखे काही बदलत नाही, त्यामुळं आपण जेव्हा घ्यायचं तेव्हा एकदम व्यवस्थित असं पाहून घ्यायचे. आणि मग मी आता देवी लक्ष्मीच्या विग्रहाला स्थान दिलं, हळदी कुंकू फूल वाहिलं. त्यानंतर सगळ्या देवांना मी हार फूल वाहून घेतलं, हळदी कुंकू वाहिलं. तर प्रत्येक गुरुवारी मी श्रीयंत्र हे आणि कवड्या त्या मंदिरामध्येच ठेवायचे, वरती खाली पूजेमध्ये घेत नव्हते, वरतीच पूजा करायचे. पण शेवटचा गुरुवार आहे, मी कवड्या, श्रीयंत्र, देवी लक्ष्मीची मूर्ती, गजंत लक्ष्मी हे सगळं मी खाली पूजेमध्ये मांडलेलं आहे आणि पूजा करून घेतली व्यवस्थित. शेवटचा गुरुवार आहे म्हटलं सगळी व्यवस्थित पूजा झाली पाहिजे निवांत एकदम. तर सगळे देव उजळून काढायचे, सगळं मंदिर काढायचं, सगळी पूजा करायची, त्यानंतर गुरुवारची पूजा करायची. 2-3 तास तर आरामशीर लागतात, त्यामुळं लवकर उठावं लागतं, म्हणजे आपली पूजा ही व्यवस्थित झाली जाते. पूजेची मांडणी झाली, त्यानंतर आपला गजांत लक्ष्मी दिवा आहे माझ्याकडं, तर तोही एकदम छान असा सजवून घेतला मी, हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं. तर आपण दर शुक्रवारी नुसती या गजांत लक्ष्मी दिव्याची पूजा जरी केली तरी देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होत असते. तर आपण एरवी नाही पण दर शुक्रवारी का होईना या गजांत लक्ष्मी दिव्याचं पूजन आणि प्रज्वलित नक्की करत जावा. तर फळं पण ठेवली मी आणि छान अशी रांगोळी काढून घेते. तर असंही बोलतात की आधी रांगोळी काढावी आणि मग पूजा करावी, पूजेची मांडणी करावी. पण कसं आहे ना, ही पूजा थोडी मोठी असते आणि आपण आधी रांगोळी काढली त्यानंतर पूजेची मांडणी केली की रांगोळी ही पुसली जाते, थोडा का होईना आपला हात लागतोच. त्यामुळे मी काय केलं, पाटाखाली थोडीशी रांगोळी काढून घेतली, स्वास्तिक काढून घेतलाय आणि त्यानंतर पाट मांडलाय, चौरंग मांडलाय आणि मग पूजेची मांडणी केली. पूजेची सगळी मांडणी झाल्यानंतर मी रांगोळी काढली. तर पूजेची मांडणी मी सकाळी केली होती, त्यामुळे मी नैवेद्य सकाळी पण ठेवलाय आणि संध्याकाळी पण नैवेद्य ठेवणार. जे आपलं मिष्टान्नाचे जेवण आपल्याला बनवणार तेच मी नैवेद्य संध्याकाळी ठेवणार. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आणि विडा पण ठेवलाय. तर आपण कुठलाही नैवेद्य ठेवला ना देवांना तर त्याच्याखाली थोडंसं पाण्याने वर्तुळ काढायचं आणि त्यानंतर त्या नैवेद्यावरून 3 वेळा पाणी फिरायचं, म्हणजे ते देव नैवेद्य स्वीकार करतात. आणि पूजेची मांडणी झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावली आणि आरती पण करून घेतली सकाळी मी, आणि संध्याकाळी पण आरती करायची असते. तर आपण सकाळी जर पूजेची मांडणी केली तर आपल्याला दोन्ही वेळेस आरती करायची, म्हणजे घराचं वातावरण एकदम पॉझिटिव्ह होऊन जातं आणि आपल्याला मनाला सुद्धा एकदम असं प्रसन्न वाटतं आणि दिवस एकदम छान जातो. तर यावेळेस मी देवी लक्ष्मीसाठी 3 प्रकारचेच वस्त्र नवीन घेतले होते. तर पाचही गुरुवारी मी तेच घातलेत आलटून पलटून. आपण हे वस्त्र व्यवस्थित ठेवले ना तर पुढच्या वर्षीसाठी पण आपल्याला कामाला येतात. तर माझे पाठीमागच्या वर्षीचे थोडेसे खराब झाले होते, खूप घड्या पडल्या होत्या त्याला, त्यामुळे मी यावेळेस 2-3 प्रकारचे नवीन घेतले. आता हे व्यवस्थित ठेवून देणार मी पुढल्या वर्षीसाठी. तर मी संध्याकाळी मुलींना बोलवून उद्यापन कसं केलं आणि उत्तर पूजा पण दाखवणार आहे तुम्हाला. तर मी पूजा दाखवते तुम्हाला आधी मी कशी केली. तर देवीला फक्त मी गजरा विकत आणलाय, बाकीचे फुलं सगळे माझ्या गार्डनमध्ये निघलेले आहेत एकदम फ्रेश. तर संध्याकाळची वेळ झाली होती आणि खीर बनवायची होती, मुली येणार होत्या हळदी कुंकवासाठी. तर त्यांना मी जेवण बनवणार होते, पण त्या बोलल्या आम्ही 3-4 ठिकाणी सुवासनी गेलो होतो जेवायला, तर आम्हाला जास्त भूक नाही आहे, त्यामुळे मी खीरच बनवते फक्त. तर मी खीर बनवली. तर खीरीमध्ये मी ड्रायफ्रूट घातले, तुपामध्ये छान असे खरपूस भाजून घेतले, शेवया टाकल्या, शेवया पण भाजून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये दूध टाकलं आणि सगळ्यात शेवट साखर आणि विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर सगळ्यात शेवट टाकली ना त्याचा वास निघून जात नाही. विलायची पावडर जर आपण आधी टाकली तर त्याचा वास निघून जातो. तर विलायची पावडरमध्ये थोडीशी साखर घालून मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं, म्हणजे विलायची छान अशी बारीक पावडर झाली जाते. आता खीर बनवून ठेवली आणि देवाला नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मुलींना बोलून आणते. तर मी हळदीचं लेपन पहा सकाळ सकाळी एकदम घाई गडबडीत केलं होतं, पाहुणे पण आले होते, अजिबात वेळ नव्हता. आणि हळदीचं लेपन केल्यानंतर त्याच्यावरती मी हळदी कुंकू वाहिलं, ते सगळीकडे कुंकू पसरलं गेलं आणि रांगोळी काढायला पण वेळ नव्हता. तर मी जे कमळाचे फुलं आहेत रेडीमेड तेच ठेवलेत आणि संध्याकाळी फक्त मी आता हळदी कुंकू आणि दिवे लावून घेतले, अगरबत्ती लावली तुळशीला. आणि मुली आल्या तोपर्यंत, मुली आल्यानंतर त्यांना हळदी कुंकू आणि खीर दिली. देवाला मी नैवेद्य ठेवला होता आणि स्वयंपाक पण झालेला आहे माझा. तर मी स्वयंपाकामध्ये मेथीची भाजी, चपाती, खीर, डाळ भात असं बनवलं होतं. तर देवाला आपण प्रसाद आपण जे खातो ते जरी आपण नैवेद्य ठेवला तरी पण चालतो. देव म्हणत नाही मला तुम्ही पाची पकवानच करा, असं काही नसतं. आपण जे बनवतो आपल्याला खायला त्यामध्येच आपण सगळ्यात आधी ते थोडंसं काढून देवाला नैवेद्य दाखवला तरी पण चालतं.
तर देवी लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य खूप आवडतो, तर मी तांदळाची खीर सकाळी बनवली होती, त्याचा नैवेद्य दाखवला होता. आणि संध्याकाळी शेवयाची खीर बनवली होती, तर तो नैवेद्य दाखवला होता. आणि मुलींनाही खीर बनवली होती. त्याचबरोबर आम्हाला सगळ्यांना पण मी जेवण भाजी पोळी, मेथीची भाजी, वरण भात बनवलं होतं. तर नैवेद्यामध्ये आपल्याला कधीही कांदा लसूण वापरायचा नसतो, त्यामुळे मी डाळ ही फिकीच बनवली होती. आणि सगळा नैवेद्य मी दाखवला, भाजी पोळी, खीर, वरण भात. तर त्याचं ताट बनवून ठेवलं मी देवासमोर. संध्याकाळची पूजा झाली, कहाणी वाचून झाली, मुलींनाही वाटं लावलं. त्यानंतर आम्ही जेवण केलं. आणि मग मी तुम्हाला आता दुसऱ्या दिवशी सकाळची उत्तर पूजा म्हणजे काल सकाळची उत्तर पूजा मी कशी केली ते पण दाखवते. कारण खूप ताईंना असा प्रश्न असतो की त्या सामानाचं काय करायचं, नारळाचं काय करायचं, उत्तर पूजा कशी करायची. तर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे गुरुवारी आपली पूजा झालेली असते. शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं, जास्त उशिरा पण नाही आपण उत्तर पूजा करायची. तर सकाळी लवकर उठले मी, त्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि देवाला मी आता सगळ्यात आधी दिवा लावून घ्यायचा, देवांना सगळ्या हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आणि त्यानंतर कलश, गणपती बाप्पा, देवी लक्ष्मीची मूर्ती आहे, विग्रह आहेत, सगळे विग्रह आपण थोडे थोडे जागेवरून हलवून घ्यायचे. त्यांना पाण्याने स्नान घालायचं आणि त्यांना पुन्हा आपल्या मंदिरामध्ये स्थान द्यायचं. आपली पूजा झाल्यानंतर आपण ते देव विग्रह तसेच उचलून आपल्या मंदिरामध्ये ठेवायचे नसतात, त्यांना पाण्याने स्नान घालायचं आणि मग आपल्या मंदिरामध्ये त्यांना स्थान द्यायचं असतं. तर मी दिवा लावून घेतला, सगळ्या देवांना हळदी कुंकू वाहून घेतलं, धूपदीप दाखवलं आणि त्यानंतर आता आपण जे कलश विग्रह आहेत सगळ्यांना नमस्कार करून हलवून घ्यायचे, जागेवरून थोडे थोडे हलवून घ्यायचे आणि त्यानंतर पाण्याने स्नान घालायचं. तर मी विग्रहांना पाण्याने स्नान नंतर घालते, तुम्हाला आधी दाखवते. तर मी थोडी थोडी जागा हलवून घेते सगळ्या विग्रहांची, कलशाची, आणि जे फुलं आहेत आपण ठेवलेले ते सगळे फुलं एका भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायचे आणि ते फुलं निर्माल्यात टाकायचे किंवा सोय जर असेल आडोशाला कुठं टाकायची तर तिथं टाका किंवा मातीमध्ये पुरून टाका, पण पायदळी येऊ देऊ नका. आणि पानं फुलं सगळे एकत्र करून घेतल्यानंतर जो विडा आहे तो आपण त्यावरती थोडंसं पाणी छिडकून तुम्हाला पुन्हा वापरायचं असेल तर तोही तुम्ही वापरू शकता, नाहीतर तो विसर्जन केला तरी पण चालतं. आणि फळं ठेवले होते आपण तर ते फळं आपण खाऊ शकतो. तर मी सगळे फुलं एका भांड्यामध्ये काढून घेतले, पानं फुलं सगळं. आणि पूजेमध्ये श्रीयंत्र, गजांत लक्ष्मी, त्यानंतर गणपती बाप्पा, देवी लक्ष्मी हे सगळे विग्रह घेतले होते मी खाली, तर ते एका भांड्यामध्ये काढून घेतले मी समया वगैरे सगळं. तर त्यांना मी पुन्हा उजळवणार आता आणि मंदिरामध्ये स्थान देणार.
कारण कालच मी देव उजळून घेतले होते, पण मी ते समया ते तेलकट झालेले आहेत, तर त्याबरोबर मी सगळे देव आता उजळून घेते आणि पुन्हा त्यांना स्थान देते. तर दिवा मी तो वरती मंदिरामध्ये ठेवला आणि त्यानंतर आता कलश उचलून घेते. तर कलशामधलं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं थोडंसं आणि बाकीचं उरलेलं झाडाला ओतून द्यायचं, फक्त तुळशीला घालायचं नाही. आणि जे साहित्य आपण काढलेलं आहे कलशाचं, तर देवीचा मुखवटा, त्यानंतर वस्त्र व्यवस्थित असं ठेवून द्यायचं. तर ते पण कसं ठेवायचं ते पण मी तुम्हाला सांगते. आणि कलशाखालचे जे तांदूळ आहेत, आपण पूजेमध्ये तांदूळ वापरलेले आहेत, ते तांदूळ आपण पक्ष्यांना टाकायचे. आणि आपण देवीच्या स्वरूपामध्ये तो नारळ पूजलेला असतो कलशावरती, तर तो नारळ कधीही फोडायचा नसतो. काही फोडतात तर फोडू नये असं म्हणतात, तर तो मी नारळ गार्डनमध्ये पुरणार, म्हणजे त्याचं झाड उगल किंवा नाही उगलं तरी तो पायदळी येणार नाही किंवा फोडला जाणार नाही. तर तुम्ही पण हा नारळ फोडत नका जाऊ. पाण्यामध्ये प्रवाहित करायचं जर सोयी असेल तर प्रवाहित करा किंवा गार्डनमध्ये पुरा किंवा शेतामध्ये पुरा. आणि मी हे मुखवटे कसे ठेवत असते पुढल्या वर्षीसाठी, तर डिझाईनचे मुखवटे मी असे एका खोक्यामध्ये ठेवत असते, प्लास्टिकचं आहे त्यामध्येच ठेवते. आणि जे बिना डिझाईनचे आहेत तर ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले तरी पण चालतात, कारण असं जर आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले आणि त्यावरती काही जर वजन वगैरे पडलं तर त्याचे स्टोन आहे ते निघून जातात. त्यामुळे मी डिझाईनचे वेगळे ठेवते आणि प्लेन जे मुखवटे आहेत ते वेगळे ठेवते. तर 4-5 प्रकारचे मुखवटे आहेत माझ्याकडं, ते मी व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षीसाठी वापरता येतात. आणि आपण वस्त्र आणलेले असतात, तर वस्त्र पण असे डिझाईनचे असतील तर ते व्यवस्थित असे एका प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायचे, असे घडी करून नाही ठेवायचे, म्हणजे त्याला तशीच घडी पडले जाते आणि आपल्याला कलशाला पुन्हा व्यवस्थित घालता येत नाही. त्यामुळं असं प्लेन आपण ठेवायचं आणि आपल्या साड्या ठेवलेल्या असतात कपाटामध्ये, त्याखाली असं ठेवून द्यायचे, म्हणजे ते एकसारखे राहतात. तर हे कपडेसुद्धा मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असं पॅक करून व्यवस्थित ठेवून देणार, म्हणजे पुढल्या वर्षीसाठी ते व्यवस्थित राहतात. तर ह्या वस्त्रांना खालून कॅनव्हास पेपर लावलेला असतो ना, त्यांना घड्या जर पडल्या तर त्या पुन्हा पटकन निघत नाही आणि त्या व्यवस्थित आपल्याला पुन्हा घालता येत नाही. तर देवीला जो शृंगार घातलेला होता मी दागिने, ते पण मी व्यवस्थित ठेवून देत असते, म्हणजे ते आपल्याला पुन्हा कामाला येतात. आणि नारळ आहे तर तो मी गार्डनमध्ये थोडासा गड्डा करून पुरून देते, म्हणजे झाड उगलं तर झाड उगल, नाहीतर मग तो पायदळ येणार नाही किंवा फोडला जाणार नाही. तर पाणी नाही इथं आमच्या इथे जवळ प्रवाहित करण्यासाठी, त्यामुळं मी गार्डनमध्येच पुरते. तुमच्याकडं गार्डन जर असेल तर त्यामध्ये पुरा, एखाद्या कुंडीमध्ये पुरा, किंवा शेत जर असेल जवळ किंवा शेतामध्ये पुरा, किंवा पाणी जर असेल तुमच्या इथं जवळ कुठं तर त्यामध्ये प्रवाहित करा, पण फोडू नका, कारण नारळ हा आपण देवीच्या स्वरूपामध्ये पूजलेला असतो आणि तो फोडायचा तो बरं नाही वाटत. आणि शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की हा नारळ फोडू नये, त्यामुळं मी फोडत नाही, असं गार्डनमध्ये पुरलाय. तर माझ्या घराच्या आसपास थोडी थोडी मी जागा सोडलेली आहे झाडांसाठी, तर त्यामध्येच मी नारळ पुरून दिला. तर कलियुगी भाई काही सांगता येत नाही, थंडीमध्ये यावर्षी 2 दिवस पाऊस झाला आहे आणि पाऊस उघडल्यानंतर आज ऊन पडलं आहे.
खूप छान असं वातावरण वाटतंय, ऊन असं मस्त चमकतंय झाडांच्या वरती. आणि नारळ पुरून झाल्यानंतर मी घरामध्ये आले, थोडंसं आवरलं, देव उजळून घेतले, रोजची पूजा करून घेतली, फुलं पण तोडून आणले जास्वंदीचे आणि देवांना स्थान देऊन पूजा करून घेतली रोजची. तुम्ही बघू शकता. तर रोजची पूजा पण झालेली आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.